मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील बनगरवाडी येथील सुपुत्र, सातारा येथील सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते उद्योजक अमोल किसनराव बनगर यांना दैनिक प्रभातने उद्योगभूषण पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार सातारा येथील शाहू कला मंदिर येथे शनिवार एकवीस जून रोजी सायंकाळी चार वाजता शानदार कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. मान तालुक्यातील बनगरवाडी या छोट्याशा गावात जन्मलेले कैलासवासीय किसनराव बनगर दादा व्यवसाय सुरू करण्यासाठी सातारा येथे गेले. तिथे त्यांनी शून्यातून व्यवसाय सुरू केला आणि ते अत्यंत यशस्वी झाले. त्यांचे नाव संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध झाले होते. व्यवसाय मोठा होत असतानाच किसन बनगर यांचे दुर्दैवाने हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यावेळी अमोल बनगर वय अवघे चार वर्ष होते. वडिलांचा व्यवसाय पुढे पंधरा ते सतरा वर्ष बंद होता. कैलासवासीय किसन बनगर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत सातारा जिल्ह्यामधील सर्वात मोठे रस्ता कंत्राटदार म्हणून ओळखले जात असे. ते राजघराण्यातील कैलासवासीय प्रतापसिंह राजेदादा महाराज भोसले यांचे अत्यंत जवळचे मित्र म्हणून ओळखले जात असे. कैलासवासीय अभयसिंहराजे भाऊसाहेब महाराज यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी म्हणूनही त्यांची ओळख होती. भाऊसाहेब महाराजांनी कैलासवासीय किसन बनगर यांना पूर्णपणे सहकार्य केले होते. अमोल बनगर यांचे शिक्षण पूर्ण होताच कुटुंबाची आणि व्यवसायाची संपूर्ण जबाबदारी वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी आपल्या खांद्यावर घेतली. वडील नसल्याने अनेक अडचणींना सामोरे जात बांधकाम व्यवसाय पुन्हा नव्याने उभा केला. अमोल बनगर यांनी अल्पावधीतच त्यांनी आपला व्यवसाय मोठा केला आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपले नाव मोठे केले. ते करीत असताना आपले मूळ गाव बनगरवाडी, तालुका मान या आपल्या गावाची नाळ त्यांनी तोडून दिली नाही. बनगरवाडी गावात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे आणि करत आहेत. अमोल बनगर यांच्या दखल घेऊन दैनिक प्रभातने त्यांना उद्योगभूषण पुरस्कार जाहीर केला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.